दोन्ही पार्ट्या ढोल लागल्या काढायला.
हा.
तेव्हा 21 ढोलात एकच ढोल चांगला राहिला आणि बाकीचं 20 ढोल फुटलं होतं.
हा.
मग देवाला काय लागते या?
इतकी लागती या.
एकी लागते. एकीचा देव बाळूमामा.
जसा विचार केला मनाला आणि प्रकार काय लागला घडायला.
ज्याच खाल्लंय त्याला देणारा देवाला विचार केला म्हणाला, थोरल्या मेंढक्यासनी काय लागला होता बोलायला.
अरे अरे बाबानो ऐका सांगतो तुम्हाला.
माझ्या काठीचं नाव घेता ही काठी कसे फक्त माझ्यासाठी ही काठी अरे काठी हात लावाल तुम्ही फट्ट देशी म्हणाल.
हा. कशाय? हा. तुमच्यासाठी नाही.
अरे काठी हात लावाल तुम्ही फट्ट देशी म्हणाल. आणि मिनक भेल जीवाला, मिनक भेल जीवाला, अरे मिनक भेल जीवाला, मिनक भेल जीवाला. म्हणजे मरण्या इतकं अवघड काहीच नाही बाबा.
हा.
मरण हे कसं आहे, अटळ नको कोणाला, म्हणजे म्हणलाय का कोण मेलं तरी चालतंय, तेवढ्या पुरता म्हणेल.
कसं नाही म्हणत. लय वैताग राग आला तर महिलेला बरं म्हणत या.
काय
काय?
असणारा परपंचा
हा.
कीर्तनकार सांगते परपंचा परमार्थ करा.
हा.
परमार्थ कसं आहे, या आपल्या असणाऱ्या समाजाला हाच देव हाच परमार्थ कसा आहे.
हा. कसाय?
या प्रपंचात गुंतलेली माणसं आपण कसं आहे,
कसं?
कीर्तनकार सांगतोय एखादा, दुसरं कोण सांगतोय, काय सांगतं माहितीये का?
हा.
मोह धरू नका कशाचा. अरे काय कामाच्या गाई रे, काय कामाच्या म्हशी, अरे काय कामाच्या गाई रे, काय कामाच्या म्हशी, आणि मरणाच्या वेळी आत्मा जायला उपवासी, मरणाच्या वेळी आत्मा जायला उपवासी. मरणाच्या वेळी आत्मा जायला उपवासी, मरणाच्या वेळी आत्मा जायला उपवासी. अरे काय कामाचं सोनं, काय कामाच्या पुतळ्या. आता पुतळ्या कोण घालत नाही. आता ती कसला लक्ष्मी हारण ती घंटन आले मोठं.
हा.
शेजारणीने केलं की शेजारणीचं डोकं उठलं, काय म्हणते माहिती का?
काय म्हणतीया?
माझी शेजारीनं चंद्रा सुतारी.
हा.
इथे एखाद्या जर रागाला येऊ नका बरं का, आमच्या कधी म्हणतो या.
गावाकडचं सांगतो.
माझी शेजारीनं चंद्रा सुतारीनं आवती जण माझं लागलं भान भांडणात म्हणली भिकारीला.
शाबास.
पाटलाच्या बायकोला म्हणली हो सुतारी.
हा.
पाटलाची बायको गेली होती सोपण्या करायला
कस
सुताराच्या आईला.
आणि सुताराच्या आईला गेली असायला.
तेव्हा सुतारणीचा गळा पिवळा धमक होता आणि या पाटलाच्या बायकोच्या गळ्यात चोरल्याशिवाय काय नव्हतं.
आणि पाटलाच्या गा बायकोच्या गळ्यात डोरल्याशिवाय काय नसायला या वेळेला.
तेव्हा ती काय म्हणते या
अरे काय म्हणते या?
पाटलाच्या बायकोला, हे म्हणली भिकाऱ्यासारखी वैद्यासारखी का लागली वागायला?
अशी पाटलाच्या बायकोला लागली होती बोलायला.
तेव्हा ती दामाची बायको पाटलाची पाटलाला जाऊन काय म्हणते या, कारभारी माझ्या गळ्यात दागिना हाय का हाय का हाय का, मला टोचून बोलते का बायका, माझ्या गळ्यात दागिना हाय का हाय का हाय का, मला टोचून बोलते का बायका.
काय म्हणते या? ओहो,
पाटील बी हुशार होत,
आणि काय लागले बोलायला?
म्हणला टिपणीला ट्रॅक्टरचं चाक आलं या,
असा लागला तो पाटील बोलायला,
रिमोट करण्यापेक्षा तुझ्या गळ्यातच घालू या.
म्हणजे दागिना गोड दिसल.
हवा
कसा
बाळू मामाला विचार केला आणि सांगितलं, बाबा रे माझ्या काठीला जर हात लावा.
तर मरून जाताल म्हणून करता सांगितलं असायला.
आता बाळू पाहुलं बराच वेळ झालं, आपण म्हणतोय आणि सगळे ऐकते या.
कस
एखाद्या कीर्तनकारानं मगाशीच कलाटणी दिली असती, सगळ्याला वर हात करायला सांगितलं असतं.
लय एकदा कसं दोन चार लावतेल करायला.
एक बार.